जय जिनेंद्र. श्री सन्मती सेवा दल बहुउद्देशीय अल्पसंख्याक संस्था 2 सप्टेंबर 1999 रोजी या संघटनेची 15 युवक घेऊन ही संघटना स्थापन झाली. आज जवळपास 25 वर्ष ही संघटना धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, सांस्कृतिक, पर्यावरण अशा विविध क्षेत्रात कार्य करत असताना संघटनेमध्ये दरवर्षी आपण वेळोवेळी अध्यक्ष आणि नूतन संचालक मंडळाची नेमणूक करतो. त्या पद्धतीने यावर्षीचे नूतन अध्यक्ष नमन गांधी आणि सर्व संचालक मंडळाचे आज पदग्रहण समारंभाच्या निमित्ताने आपण सर्वजण इथे जमलेलो आहेत. याच जोडीला आपण यावेळेस युवकांना एक प्रेरणा मिळावी यासाठी प्रसिद्ध वक्ते डॉक्टर लक्ष्मण आजबे आणि अकलूजचे सुपुत्र शशील गांधीशी यांची दोघांची मार्गदर्शन व्याख्यान पण ठेवलेले आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध भागातील आलेले समाजातील मान्यवर, व्यासपीठावरील तसेच सन्मती सेवा दलाचे सर्व सभासद, युवक युवती यांचं मी श्री सन्मती सेवा दलातर्फे स्वागत करतो. सन्मती सेवा दलाने कार्य चालू केलं त्यावेळेस सुरुवातीच्या कारकिर्दीमध्ये मुनी माताजींचा विहार असून द्या, पाठशाळा, त्याच्या क्षेत्रामध्ये दांडिया, वृक्षारोपण, शैक्षणिक साहित्य भेट, यानंतर सम्मेद शिखरजी स्वच्छता अभियान, वधूवर परिचय संमेलन, जैन युवा संमेलन, तसेच समाजातील जी गरज आहे आपल्या समाजातील गरजू यांना जी पेशंट असते त्यांना ज्यावेळेस मदतीचा हात म्हणून आपण समाजाच्या हात करतो, त्यासाठी आतापर्यंत श्री सन्मती सेवा दलाच्या माध्यमातून जवळजवळ गेल्या 3 वर्षामध्ये जवळजवळ 50 लाख रुपयाची मदत या पेशंटला झालेली आहे. जी ग्रामीण भागातील मंदिरं जीर्णोद्धार करायची होती अशी जवळजवळ आपण 10 मंदिरांचा जीर्णोद्धार या संस्थेमार्फत केलेला आहे. अशा विविध क्षेत्रात काम करत असतानाच या जोडीला आपण पंढरपूर येथील पालवी संस्था असून द्या, सदाशिवनगरची रत्नांतर शिक्षण संस्था असून द्या, वडनेरची गोशाळा असून द्या, करमाळा येथील गोशाळा, सोलापूर येथील तेजामृत गोशाळा अशा विविध संस्थांना मदत करत असतो. मी सन्मती सेवा दलाच्या माध्यमातून जे आता हे नूतन संचालक होणार आहेत आणि त्यांची शपथविधी होणार आहेत त्यांना एवढंच आश्वासन देतोय आणि त्यांनी आतापर्यंत जे आपण सर्वांना टार्गेट दिलं होतं की सभासद बनवायचं ते जवळजवळ माझ्या अंदाजाने 99% संचालकांनी यावर्षी पूर्ण केलेलं आहे. फक्त एखाद दुसरा कोणतरी राहिला असेल तरी मी सर्वांना सांगतो की आणखीन वेळ गेलेला नाही, आपल्याला सभासदाशिवाय संस्था नाही, कारण आपल्याला काम करणारे किंवा पैसे देणारे दातार भरपूर आहेत, पण समाजापर्यंत संघटना पोहोचण्यासाठी, कारण मला भरपूर जणांनी संचालकांनी प्रश्न विचारला की ५०० रुपयासाठी आम्हाला सभासदाच्या दारात कशाला पाठवतो मागायला, कारण मला माहिती आहे या याच्यातले कितीतरी मान्यवर आहेत किंवा कितीतरी असे अध्यक्ष होण्यासारखे आहेत आपल्या संस्थेवर, पण आपण त्यांना कधीही करत नाही. का तर जो समाजाशी जोडला गेला आहे, ज्यांनी सभासदां समाजातून जाऊन ५०० रुपये गोळा केलेले आहेत, त्यातून आपण हा संस्थेचा अध्यक्ष निवडतो आणि त्यातूनही संचालक मंडळ निवडतो. त्यामुळे दरवर्षी आपण हे 8 ठेवतो, कारण आपण समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे, समाजातल्या तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे. हीच माझी काय विनंती आहे सर्वांना. आणखीन बी आपण जास्तीत जास्त संख्येने सभासद करूयात आणि ही संघटना भरभक्कम करूयात आणि सर्व समाजातील एक आधारवड संस्था म्हणून आपण एक आतापर्यंत नाव लौकिक टिकवलेलं आहे. इथून पुढील काळामध्ये बी असेच कार्य करूत आणि नूतन संचालकांना मी सर्वांना शुभेच्छा देतोय. तसेच मावळते अध्यक्ष या आज प्राध्यापक मनीष सर यांच्या कारकिर्दीमध्ये बी संस्थेने भरपूर कारकीर्द केलेलं काम केलेलं आहे. त्यांच्या सर्व संचालकांना बी मी शुभेच्छा देतोय की त्यांनी गेल्या वर्षी संस्थेचं नाव लौकिक वाढवलेलं आहे. इथून पुढील काळामध्ये बी त्यांनी असंच काम करावं, संस्थेला जोडून राहावं, एवढीच माझी सदिच्छा. जय जिनेंद्र.